या अलीकडच्या धावत्या काळात सर्रास लोकांना मानसिक त्रास आहे. म्हणजेच काय हो, जास्त विचार करण्याची सवय मानसिक आजाराला आमंत्रण देत असते. अतिविचार, प्रमाणाबाहेर विचार, एखाद्या विषयावर सतत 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 केलेला विचार मानसिक त्रास निर्माण करू शकतो. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, त्यामुळे आपला मानसिक त्रास कमी होईल आणि त्या मानसिक त्रासामुळे आलेले नैराश्य दूर होईल, हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे सोशल मीडिया. सोशल मीडियावर ठेवण्यासाठी स्टेटस शोधायला लोक बराच वेळ घालवतात. त्यापेक्षा स्वतःचं करिअर स्टेटस बनवायला तुम्ही वेळ दिला तर भविष्यात त्याचा फायदा होईल. जी व्यक्ती तुमच्याशी वाईट वागते ती तुमचा स्टेटस पाहून तुमच्याशी चांगलं वागू लागेल किंवा तिच्या वर्तनात बदल होईल या गैरसमजात राहू नका. सोशल मीडियावरचं दिखाव्याचं चित्र पाहून अनेकदा नैराश्य येत असतं, म्हणून गरजेपुरताच मोबाईलचा वापर करा. दोन, नाही म्हणायला शिका. अनेकदा समोरच्या व्यक्तीचा विचार करून आपण इच्छा नसतानाही खूप कामं करायला तयार होतो. त्या व्यक्तीला राग येईल, वाईट वाटेल याबाबत विचार करून स्पष्ट न बोलता कामासाठी होकार दिला जातो. म्हणूनच जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर एखाद्या कामासाठी सरळ सरळ नाही म्हणायला शिका. माणसांना ओळखायला शिका. ज्या लोकांसोबत राहिल्यानंतर आपल्याला सकारात्मक वाटतं अशा लोकांसोबत राहा. जे लोक सतत तुम्हाला नकारात्मक वाटतात त्यांच्याशी बोलल्यानंतर उगाचच बोललो असं वाटतं, आत्मविश्वास कमी होतो. अशा लोकांपासून नेहमी लांब राहा. काही लोक फक्त फायद्यासाठी तुमच्याशी चांगला व्यवहार करत असतील तर ते वेळीच ओळखा आणि त्यांना आपल्या आयुष्यातून बाहेर काढून फेका. चार, एका वेळी एकच काम करा. अनेकांना एकाच वेळी खूप कामं करण्याची सवय असते. याशिवाय डोक्यात विचारही सुरू असतात, पण हे सगळ्यांनाच जमत नाही. त्यामुळे आपला स्वभाव चिडचिडा होतो, मेंदू थकतो. म्हणून आपली क्षमता लक्षात घेऊनच एका वेळी एकच काम करण्याचा प्रयत्न करा. पाच, लिखाण. जर एखादी गोष्ट मनात आहे पण ती तुम्हाला कोणालाही सांगता येत नाहीये, अशा वेळी लिहून मन मोकळं करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे काही वाटतंय ते लिहून काढा. यावेळी व्याकरण, भाषा, वाक्यरचना सगळं काही बाजूला ठेवून फक्त तुमच्या भावना लिहित जा. यामुळे तुमचं मन हलकं होण्यास मदत होईल. याशिवाय रोज व्यायाम केल्यानं तुम्हाला फ्रेश वाटेल, त्यामुळे व्यायाम करा. व्यायामामुळे आत्मविश्वास वाढेल. ध्यान केल्यानं मन शांत राहण्यास मदत होईल. मोबाईलचा अतिवापर टाळा. आवडत्या मित्रमैत्रिणींशी बोला, त्यांच्याशी मनातला शेअर करा. मन मोकळं करायला शिका. यामुळे मानसिक त्रास कमी होण्यास खूप मदत होईल. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही सतत ताण घेत असाल, कोणत्या ना कोणत्या गोष्टीबाबत सतत विचार करत असाल तर नकळतपणे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. अजूनही लोक मनाच्या आजाराबद्दल फारसा विचार करत नाहीत. नैराश्य हा किचकट आजार मानला जातो. त्यावरचे उपचारही दीर्घ असतात. तुमचं नैराश्य कुठल्या पातळीवर आहे त्यावर ते अवलंबून असतं. आपलं मन कधीही शांत राहू शकत नाही, हा एक नैसर्गिक नियमच आहे. सध्या अनेक जण गरजेपेक्षा जास्त विचार करतात. सतत मनाची घालमेल होत राहते. न थांबता येणारे विचार घातक ठरू शकतात. ताण कमी करण्यासाठी या व्हिडिओचा खूप वापर होईल. मित्रमैत्रिणींनो, मानसिक त्रास घेऊन कोणतीही समस्या सुटणार नाही किंवा कोणताही त्रास कमी होणार नाही. त्यामुळे आहे त्या परिस्थितीला स्वीकार करून आपला मानसिक त्रास कमी करण्याचा प्रयत्न करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.